व्यंकटेशकृपाला ऊस घालणाऱ्या शेतकऱ्यांना एखादे रोप मोफत द्यावे, ऊस उत्पादक शेतकरी विजय ढमढेरे यांची मागणी. व्यंकटेशकृपाला ऊस घालणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला व्यंकटेश कृपा शुगर मिल साखर कारखान्यानं एखादे रोप मोफत द्यावं अशी मागणी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी केली आहे. शिरूर तालुक्यातील जातेगाव बुद्रुक येथील व्यंकटेश कृपा शुगर मिल साखर कारखान्याच्या वतीनं दिनांक 29 मे 2025 पासून दापोली येथील कोकण कृषी विद्यापीठातील आंबा, नारळ, चिक्कू, लिंबू, जांभूळ रोपे अल्पदरानं विक्री केली जात आहे. शेतकऱ्यांनी याबाबत कारखान्याच्या शेतकी विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन कारखान्याचे चेअरमन संदीप तौर यांनी केलंय. या आवाहनासंदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करताना शिरूर तालुक्यातील कोंढापूर येथील ऊस उत्पादक शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी म्हटलंय, पुणे जिल्ह्यातील एका कारखान्याकडून त्या कारखान्याला ऊस घालणाऱ्या 100 ते 120 टन एकरी उत्पादन काढणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी त्यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं आहे. दुसऱ्या एका सहकारी साखर कारखान्यानं त्या कारखान्याला ऊस घालणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वर्षभरापूर्वी लकी ड्रॉ योजना राबवली होती. मी व्यंकटेश कृपा शुगर साखर कारखान्याला गेली 6 ते 7 वर्ष सतत ऊस देत आहे. व्यंकटेश कृपा शुगर साखर कारखान्यानं आंबा, नारळ, चिक्कू, लिंबू, जांभूळ ही रोपे अल्पदरानं विक्रीसाठी ठेवलेत. कारखान्याची स्पर्धा वाढल्याच्या पार्श्वभूमीवर व्यंकटेश कृपा शुगर साखर कारखान्याला ऊस देणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपलेपणा वाढण्यासाठी, कारखान्याशी आपुलकी वाढण्यासाठी किमान एक रोप मोफत द्यावं अशी मागणी कारखान्याला 6 ते 7 वर्ष सतत ऊस देत असल्यामुळं ही मागणी व्यंकटेश कृपाला ऊस देणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी करत आहेत.